श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पुरस्कृत अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखा आणि चांगू काना ठाकूर महाविद्यालयाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय अटल करंडक एकांकिका स्पर्धेचे यंदा 11वे वर्ष असून त्याअंतर्गत रायगड केंद्राची प्राथमिक फेरीचा शुभारंभ बुधवारी झाला. खांदा कॉलनीतील CKT महाविद्यालयात झालेल्या या प्राथमिक फेरीला आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट देऊन कलाकारांसोबत संवाद साधून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी नाट्य परिषद पनवेल शाखेचे कार्यवाह श्यामनाथ पुंडे, अभिषेक पटवर्धन, चिन्मय समेळ, गणेश जगताप, अमोल खेर, प्राथमिक फेरीचे परीक्षक आशीर्वाद मराठे, मानसी मराठे, प्रशांत सदावर्ते यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
आज अटलजींचा जन्मदिवस आणि 2014 सालापासून अटलजींच्या जन्मदिनाच्या निमित्तानं सुरू झालेला हा अटल करंडकचा प्रवास आज आपणा सर्वांच्यासाठीच अभिमानाचा प्रवास आहे. या एकांकिकेनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या नाट्यक्षेत्रामधल्या अनेक कलावंतांना आपली प्रतिभा व्यक्त करण्याचं एक माध्यम निर्माण करून दिलेलं आहे. ही स्पर्धा पुढे जात असताना परेश ठाकूर असतील आणि आमचे सर्व सहकारी मिळून सर्व नाट्य परिषदेच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा अधिकाधिक चांगली होत चाललेली आहे, अधिकाधिक व्यापक होत चाललेली आहे. या स्पर्धेच्या निमित्तानं जे जे कलाकार जोडले गेलेले आहेत, जे जे कलाकार घडले त्या सर्वांनाच आमच्या सर्वांच्याकडून मनापासून शुभेच्छा. अटलजींनी सातत्यानं उदात्ततेचा विचार केला आणि त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी जे यश मिळवलं असंच यश आमच्या या अटल एकांकिका स्पर्धेच्या मध्ये भाग घेणाऱ्या सर्व कलाकारांना मिळत राहो आणि त्यांना पुढच्या कारकिर्दीसाठी आम्हा सर्वांच्याकडून मनपूर्वक शुभेच्छा.